इंदिरानगर मधील केम्ब्रिज स्कूल ला पंधरा सप्टेंबर पहाटे पावणे दोन वाजेच्या दरम्यान संशयास्पद ईमेल प्राप्त झाला या मेलमध्ये शाळेच्या शौचालयासह चा आवारात तीन बॉम्ब ठेवले असून त्वरित विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याची धमकी देण्यात आली होती मेल मिळाल्यानंतर शाळा प्रशासनानं तातडीनं इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली पोलिसांनी खबरदारी म्हणून बॉम्ब शोध पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलवलं दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना पालकांच्या मदतीनं घरी पाठवण्यात आलं त्यानंतर शाळेची कसून तपासणी करण्यात आली मात्र कोणतेही आक्षेपार्ह साहित्य आढळलं नाही या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं पोलिसांनी तातडीनं प्रतिसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाणा पुढील तपास करीत असून मेल कोणी आणि कोणत्या उद्देशानं पाठवला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलची मदत घेतली जात आहे समस्या काय असते की जीव वाचणं त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुरक्षित खाली मुख्याध्यापिका विजया राहणं साडे दहा वाजता आम्हाला मेल आला त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनिटांमध्ये लगेच श्वान पथक आणि पोलिसांची पण एक कमिटी आली त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाहीये पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस मुसळधार पाऊस येत होता त्या मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की मुलं आहेत ती सुरक्षित साडे दहा वाजता त्याच्यात सगळं आहे व्हॅनवाल्यांनाही मुलं व्हॅन मध्येच बसवायला लावली पालकांना लगेच सूचना दिल्या गेलं की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं जे पालकांसोबत येत आहेत ते वारा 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 वारा। बसची ची मुलं सुरक्षित बस मध्ये होती त्याच्यामुळे असे काही चेंगराचेंगरी चेंगरी नाही सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये अशा काही घटना झालेल्या नाही नाशिक केम्ब्रिज हायस्कूल वडाळा पाथर्डी रोड नाशिक या ठिकाणी काल रात्री पहाटे दोन वाजताच्या सरकार दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ऍड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेल मध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती होती त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यमदतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्बस्पॉड स्पॉट व्हिडिओ स्कॉडला पाचारण करून डॉकस्कॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण हातभात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉकस्पॉट आमच्या व्हिडिओ डीए आम्हाला दिलेले आहे आ, या व्यतिरिक्त सध्याचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी करीत आहोत नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे नागरिकांनी पाणी होऊन जावं लागेल वेद प्रतिनिधी चंदन खरे नाशिक इंदिरानगर